जय हरी माऊली. बकासूर, मी आणि छोटा राजन आणि हे आपलं दोन फॉलोवर चाललोय रिंगण बघायला. वाव गुड, एक नंबर रांगोळी. आणि परत अजून भेटलं फॉलोअर्स. खरं म्हणजे पालखीत लयच फॉलोअर्स भेटलं बरं का. प्रत्येक जण म्हणतोय शेट आम्ही व्हिडिओ बघतो. खरं तर पालखी आता जवळ जवळ आली होती म्हणून वारकऱ्यांचा सगळा लोटच्या लोटच येत होता. आणि ह्यो रथ पुढे आलता बघा. आणि ही चिमुकली पण माझी फॉलोवर आहे बाई. काय खतरनाक वातावरण आहे, टाळांचा आवाज, एका रेषेत चालत्यात वारकरी. असं बघून मला वाटतंय मी अभि वारीच करावी काय कोण असतो. पुढच्या वर्षी जाऊच काय पालखीला वारीभर. आणि परत चालताना अजून फॅन भेटलं. आता काय करावं, फॅन भेटल्यावर फोटो तर काढावच लागतोय की. फॅन हाय तर आपण हाय, फॅन नाही तर आपला काय उपयोग आहे. आणि पालखी जवळ आल्यावर मला मामासाहेब दिसले. मामासाहेब म्हणजे प्रशांत मामा उमरे, एक नंबर माणूस आहे. पोरांच्या गळ्यातला ताईत आहे मामासाहेब, म्हणजे पोरांच्या गळ्यातला ताईत एक नंबर. आता हे आपल्या इंदापूरचं माणूस आहे, पण तिकडं मुंबईला खासदार आहे, मग त्यांच्यावर एक फोटो तर झालाच पाहिजे की. आणि तवर आली पालखी. अगं बाबो कसली फुलांनी सजवली या, एक नंबर दिसती रे. आणि आता तुम्हाला बघा जवळनं पादुकाचं दर्शन बघा, घ्या लवकर घ्या. तुम्हाला गर्दीत जाणवत नसेल तर इथनच घ्या दर्शन. एक नंबर. आपण जवळनं पालखीचा एकदम खतरनाक शूट घेतलाय, तुम्ही पण बघा. आणि आता पालखी आतमध्ये शिरली, मी पण पालखीवर जातोय. गर्दी भरपूर आहे, त्या गर्दीत मी शिरत शिरत गेलो आतमध्ये. आणि आतमध्ये पण बघा कसले वारकरी आहेत, अख्खं प्रांगण नुसतं गच्च भरलंय, कॉलेजचं गेट नुसतं गच गच भरलंय. गर्दीत शिरलो बघा. आता या गर्दीत मी आणि बकासूर वाट काढत काढत शिरलोच. म्हणलं काय का व्हायना जायचं पुढं, व्हिडिओ एक नंबर झाला पाहिजे तुम्हाला दाखवायला, म्हणून एवढ्या गर्दीत शिरलो भावांनो. आणि बघा किती पब्लिक आहे, पब्लिक बघा फक्त, जिकडं बघल तिकडं नुसती माणसं, नुसती माणसंच माणसं, नुसतं वारकरी झेंडन, एवढं खतरनाक पब्लिक होतं. बास डोळ्याचं पारणं फिटण्यासारखं पब्लिक होतं. इव. हे सगळे माऊली, सगळे वारकरी डोक्यावर तुळस घेऊन बघा कसे पळतात, एक नंबर. एवढी ऊर्जा येते त्यांना, म्हणजे वयस्कर महिला सुद्धा याच्यामध्ये पळतात, म्हाताऱ्या बाया पळतात. बघा ना किती ऊर्जा म्हणायचं, किती आनंद म्हणायचं, कसला खतरनाक सोहळा म्हणायचा ह्यो. एक नंबर आहे, एक नंबर.
आता ही सगळं विनकरी पाहतात, ह्या विनकऱ्यांचं रिंगण आहे. विनकरी बी कसं एक नंबर नियोजन आहे बरं का. पण सगळ्यात महत्वाचं एक गोष्ट खटाकली ह्याच्यामध्ये, जी अं, वारकरी पळत्यात रिंगण केलं त्या रिंगणाच्या कडे जे पोल लावले होते, जे लाकडी बांबू लावले होते, पोलीस अजिबात लक्ष देत नव्हती. त्या लाकडी बांबूच्या आतमध्ये लोक जाऊन बसली. आम्ही कुठून बघायचं? म्हणजे लाकडी बांबू लावलं होतं कशाला? इकडं परत आणखीन फॅन भेटल्या जाई बरं का. इव! आणि हे शेवटी देवाच्या आसवाचं रिंगण आहे, म्हणजे घोड्याचं रिंगण आहे, गोल रिंगण. सगळ्यात महत्वाचं हेच असतं बघा. आणि लोकांनी नुसती गर्दी केली आणि रिंगण सुद्धा बघू दिला नीटनेटकं. व्हिडिओ तर नीट काढताच आला नाही, बळबळ काढला कसा कसा. पण लोक पाक ते घोडा पुढे पळाला की लगेच मागे त्याच्या मागे. अरे काय काय सुद्धा व्यवस्थित नाही, नियोजनच नाही अजिबात रिंगणाचं. ह्या बाकीच्या प्रशासनाने अजिबात रिंगणाचं व्यवस्थित नियोजन केलं नाही. आम्ही राहिलो मागे आणि कुणी बी पुढं. त्यात पोलीस आणि हे ते अजिबात लक्ष देत नव्हते बाबा रिंगणात. खरंच लय घाण वातावरण झालं. पण रिंगण एक नंबर झालं, पण व्यवस्थित बघता आलं नाही. हे असं प्रशासनाला माझं विनंती आहे की बाबा तुम्ही नीट सगळं नियोजन करत जावा. लोकांना कशाला आतमध्ये येतात, जी बॅरिकेड लावली त्याच्या बाहेर करा सगळी लोक, म्हणजे सगळ्यांना बघता येईल. एक नंबर नियोजन झालं भावांनो. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांना पाठवा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुम्हाला देत जाईल. धन्यवाद. तर परत आणखीन आपल्याला फॅन भेटले रिंगण झाल्यानंतर, त्यांच्याबरोबर फोटो काढला आणि शेवटी फुगड्यांचा कार्यक्रम एक नंबर असतो. मी चार पाच फुगड्या घेतल्या, त्या जास्त काय घेता आल्या नाहीत. परत मी लगेच घरी आलो आणि खूप छान फुगड्या केल्या लोकांनी. व्हिडिओला आवडला तर लाईक करा नक्कीच.